आपण ईट जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभे आहात आणि स्वतः तुम्ही डॉक्टर आहात, यामध्ये तुम्ही नवके आहात, पहिल्यांदाच तुम्ही निवडणुका सामोरं जात आहे. नेमकं तुम्ही त्या निवडणूक सामोरं जात असताना तुम्ही कोणत्या मुद्द्यावर मतदान मागणार आहे, लोकांपर्यंत कोणत्या मुद्द्यावर पोहोचणार आहात?
तर पहिलं तर माझ्या पप्पांचं मार्गदर्शन, त्यांची जी 32 वर्षाची सेवा आहे त्याच्या मुद्द्यावर की त्यांनी जे कार्य केलं आहे सामाजिक, जे पण विद्यार्थी घडवणे वगैरे, कोळगाव उपसा सिंचन योजना वगैरे जे आहेत, जे पाण्याची कोळंबणा होते शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. त्याच्यावर मी काहीतरी करू इच्छिते, जे की शेतकऱ्यांना पाण्याची जी कमतरता वगैरे आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर उपसा सिंचन योजना सुरळीत चालण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नंतर जिल्हा परिषद शाळा वगैरे आता आपण त्यांची व्यवस्था परिस्थिती बघतोय की बऱ्याच शाळा बंद पडण्यास आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहेत की त्या शाळा चालू राहाव्या बऱ्यापैकी.
आरोग्य विषयावर तुम्ही काय म्हणता?
आरोग्य विषयावर मी डॉक्टर असल्यामुळे मला असं वाटतं की ते तर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे की त्याच्यावर आपण जास्त प्रश्न उठवला पाहिजे. माझ्या वीट गटामध्ये मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की आरोग्य केंद्र वगैरे जे पण आहेत ते खाजगी दवाखान्यांसारखे त्यांना शासकीय दवाखान्यांमध्ये खाजगी दवाखान्यांसारखी त्यांना सुविधा मिळावी, तसा प्रयत्न करणार आहेत.
वेगवेगळ्या योजना आहेत, दहीगाव उपसा सिंचन असेल, रिटेवाडी उपसा सिंचन, कोळगाव, अशा अनेक योजना आहेत. त्याचबरोबर रस्त्याचे काय प्रश्न आहेत?
हो, आताच तुम्ही बोलला कोळगाव, दहीगाव, रिटेवाडी जे पण आहे पाण्याच्या समस्या, त्याच्यावर जास्तीत जास्त आवाज उठवून मी ते कारणी लावण्याचं काम करण्याची.
नेमका आवाज कसं शासन दरबार उठवणार?
सत्ता नाही असं तुम्ही म्हणताय, पण तुम्ही जे बोलताय आता की आपल्या करमाळ्याचे आमदार तुतारीचे आहेत, खासदार आपले तुतारीचे आहेत, शरद पवार, धैर्यशील भैया वगैरे यांच्या मदतीने आपण हे सगळं करू शकतो.
मग नक्कीच तुम्हाला असं वाटतं की बाबा हे आमदार खासदार तुतारीचे असल्यामुळे आमचं जे तुमचं नक्कीच होणार आहे असं तुम्हाला वाटतंय?